नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अंजली आणि अर्णव सोबतच मामा हे तिघे जण बोलत असतात. तेव्हा मात्र आता बाकी काही टेन्शन घेऊ नको, मी समजावते आजीला असं सांगतच आता पुढे बाहेर निघताना पुन्हा अंजली थांबते आणि सांगू लागते की चिंटू, आजच्या पूजेचे सगळे फोटोज मी तुला पाठवलेले आहे, तू ते नक्की बघशील. तर तेव्हा असं सांगून ती तिथून निघून जाते आणि इकडे अर्णव मात्र तिला होकार देतो. त्यानंतर मात्र आता अर्णव मामाशी बोलतो की मामा, हे सगळं संशयास्पद आहे, मला असं वाटतं आहे की नक्की यामध्ये काहीतरी घोटाळा आहे, तू नक्की याची चौकशी कर. तर मामा म्हणतो हो, मी नक्की प्रयत्न करेन आणि आत्ता सगळं जे काही घडतं आहे त्यामुळे आता मला खरंच संशय वाढला आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो पण जरा जपून, ताईच्या कानावर हे कळता कामा नाही, नाहीतर तिला खूपच वाईट वाटेल, कारण आता या दोघांना मात्र राकेशवर संशय आलेला असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आजी ईश्वरीकडे रिक्वेस्ट करते की जसं तू चिंटूला मदत करते ना तशी लावण्याला पण मदत कर, त्याच्या मनात तिच्याबद्दल प्रेम निर्माण व्हायला हवं असं काहीतरी कर. इकडे मात्र ईश्वरीची इच्छा नसताना आजीचं मन तिला मोडता येत नाही. दुसरीकडे मात्र आता अर्णवला मामा सांगतात की आपल्याला जसं वाटलं होतं एन जी ओमध्ये घोटाळा वगैरे आहे तसं काहीच नाहीये, धान्याचा वगैरे तिथे काहीच घोटाळा नाही, एन जी ओ एकदम व्यवस्थित चालतो आहे. आणि हे ऐकून मात्र आता अर्णवला अजूनच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे आता लावण्याला समोर बघताच ईश्वरी म्हणते जसं तुम्ही आजीसाठी हे फुलं आणलेत ना तसं तुम्हाला अर्णव सरांसाठी काहीतरी आणायचं आहे. तेव्हा मात्र आता ईश्वरी तिला सांगते. इतक्यातच लावण्य विचारते म्हणजे काय आणायचं आहे मला. तर आता मात्र ईश्वरी अर्णवचं मन जिंकण्यासाठी लावण्याला काय करायला सांगणार आहे हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे.